नमस्कार मित्रांनो, मी प्रविण पोतदार तुमचं सर्वांचं आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत सांगली जिल्ह्यातील व तासगाव तालुक्यातील आरवडे या गावामध्ये. या गावामध्ये ISKCON संस्थेचे राधा गोपाल मंदिर आहे. त्याचा ब्लॉग आपण यापूर्वी बनवलेला होता, त्याची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. आज आपण परमपूज्य लोकनाथ स्वामी महाराज यांचे घर बघणार आहोत. समोरच्या बाजूला त्यांचं घर आहे आणि इकडे डाव्या बाजूला राधा गोपाल मंदिर आहे. हा लोकनाथ स्वामी महाराज मार्ग आहे. लोकनाथ स्वामी महाराजांचा जन्म याच गावी झालेला होता. ही त्यांची जन्मभूमी आहे आणि या ठिकाणी बघू शकता ही त्यांच्या घराची कमान आहे, परमपूज्य लोकनाथ स्वामी महाराज जन्मभूमी. अशा प्रकारे हा घराच्या सभोवतालचा परिसर आहे. हे त्यांचे जन्मघर आहे. या ठिकाणी पूर्वी जुनं घर होतं, थोडंसं नूतनीकरण केलेलं आहे. 1949 साली याच गावामध्ये त्यांचा जन्म झालेला होता. ISKCONचे संस्थापक श्रील प्रभुपाद हे लोकनाथ स्वामी महाराजांचे गुरु आहेत. श्रील प्रभुपादांनी या गावामध्ये राधा गोपाल मंदिर बांधण्याची आज्ञा दिलेली होती आणि 2009 साली मंदिर प्रकल्पाचे उद्घाटन करून लोकनाथ स्वामी महाराजांनी त्यांची आज्ञा पूर्ण केली. 1975मध्ये वयाच्या 26व्या वर्षी लोकनाथ स्वामींनी श्रील प्रभुपादांकडून संन्यास दीक्षा ग्रहण केली. त्यानंतर आज तागायत संपूर्ण विश्वामध्ये ते कृष्ण भावनेचा प्रसार करत आहेत. आता आपण आत प्रवेश करूया. बरंच नूतनीकरण केलेलं आहे. याच घरामध्ये ते लहानाचे मोठे झालेले आहेत. या ठिकाणी बघू शकता कशा प्रकारे घराची रचना आहे. वरती सर्वत्र लाकडांचा वापर केलेला आहे. या खोलीमध्ये काही फोटो लावलेले आहेत. हा लोकनाथ स्वामी महाराजांचा तरुण वयातील फोटो आहे आणि त्यांच्या परिवारासोबत फोटो बघू शकता. या ठिकाणी त्यांचे बरेच फोटो आहेत. हा गावकऱ्यांसमवेत त्यांचा फोटो आहे, त्यांच्या परिवारासोबत फोटो आहेत, त्यांच्या मित्रांसमवेत फोटो आहेत, संकीर्तन करत असल्याचा फोटो आहे, गावकऱ्यांसमवेत फोटो आहे. त्यांच्या आयुष्यातील वेगवेगळे प्रसंग दाखवणारे फोटो या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. हा त्यांचा बाजला आहे. याच बाजल्यावरती ते झोपत असत. हे त्यांचे वाद्य आहे. ही सुपली त्यांची आई किंवा आजी या सुपलीचा उपयोग करून धान्य स्वच्छ करत असत. हा कंदील आहे. अशा प्रकारचे कंदील आजही बऱ्याच घरांमध्ये बघायला मिळतात. या ठिकाणी बघू शकता काही माठ ठेवलेले आहेत. या माठाच्या उतरंडी आहेत.
तसेच इकडे बघू शकता काही लाकडी भांडी आहेत. म्हणजे या ठिकाणी पूर्वी जेव्हा प्रसाद बनवला जात असे त्यावेळेला या लाकडी भांड्यांचा वापर केला जात असे. या ठिकाणी एक छोटासा देवारा आहे. हा देवारा नंतर बनवलेला आहे. आणि हे कंदील, हे एक लाकडी पात्र आहे, याला काटवट म्हणतात. याच्यामध्ये भाकरी थापली जाते. लोकनाथ स्वामी महाराजांची आई याच काटवटमध्ये भाकरी थापत असे. आणि या ठिकाणी पाटा वरवंटासुद्धा आहे. लोकनाथ स्वामी महाराज पूर्वी जे भांडी वापरायचे ते भांडी या ठिकाणी आहेत. ही पितळेची भांडी आहेत. अशा प्रकारची भांडी ते वापरत असत. आणि ही चूल आहे. या ठिकाणी दिवा बघू शकता, याला चिमणी म्हणतात. आणि अशा प्रकारचे दिवे आपल्याला खूप कमी बघायला मिळतात. पूर्वी अशा प्रकारचे दिवे वापरले जात असत. या ठिकाणी एक माठ ठेवलेला आहे आणि याच्यामध्ये दही घुसळले जात असे. या ठिकाणी एक मातीचं मोठं पात्र आहे. अशा प्रकारच्या भांड्यामध्ये पूर्वी धान्याची साठवण केली जात असे. सध्या अशा प्रकारचे पात्र आपल्याला जास्त बघायला मिळत नाही. पूर्वी अशा प्रकारच्या भांड्यांमध्ये धान्यांची साठवण केली जात असे. या ठिकाणी एक माठ आहे. पूर्वी पाणी ठेवण्यासाठी अशा प्रकारच्या माठाचा उपयोग केला जात असे आणि आजही बऱ्याच घरांमध्ये माठाचा उपयोग केला जातो. हे जातं आहे. पूर्वी धान्य दळण्यासाठी अशा प्रकारच्या जात्याचा वापर केला जात असे आणि हे उखळ आहे. आजही बऱ्याच घरांमध्ये जातं असेल किंवा उखळ असेल आपल्याला बघायला मिळतात. हे त्यांचं घड्याळ आहे. या घरासोबत लोकनाथ स्वामी महाराजांच्या अनेक आठवणी जोडलेल्या आहेत.